नमस्कार, मी Akshay Watve. आज मी तुम्हाला एका अनोख्या पुस्तकाचा परिचय करून देणार आहे. वैभव सुनंदा पंडित वाघ यांचं व्हायरल माणुसकी हे पुस्तक आहे. खरं सांगायचं तर एका छोट्या व्हिडिओमध्ये सांगून ही गोष्ट संपणार नाही आणि मोठा व्हिडिओ केला तरीही तुम्हाला जो अनुभव हा हे पुस्तक वाचून मिळतो तो अनुभव काही तुम्हाला व्हिडिओमधून मला देता येणार नाही. एवढं नक्की सांगेन की हे पुस्तक प्रत्येकाने संग्रही ठेवलं पाहिजे, कारण कोरोनाचा जो भीषण काळ आपण सगळ्यांनी अनुभवला, त्यात आपण जे जे काही भोगलं त्या सगळ्या भोगांमधूनही पलीकडे पाहण्याची दृष्टी वैभवला मिळाली. ह्या सगळ्या कोरोना महामारीमधून बाहेर पडण्यासाठी त्यांनी जी धडपड केली, यशस्वी धडपड केली, त्याचा दस्तऐवज म्हणजे हे पुस्तक आहे. पण फक्त तेवढंच मर्यादित स्वरूप या पुस्तकाचं नाही आहे. या पुस्तकामध्ये पुढील कित्येक वर्षानुवर्ष सांगितल्या जाव्यात अशा माणुसकीच्या गोष्टी आहेत. आपण इसापनीती, पंचतंत्र, हितोपदेश वगैरे प्रबोधनपर पुस्तकं वाचतो, मुलांना वाचायला सांगतो, भेट देतो. मला वाटतं की हे त्या रांगेत जाऊन बसणारं किंवा बसवायला हवं असं पुस्तक आहे. ह्याचं कारण असं आहे की ही आजच्या कलियुगातली माणुसकीची गोष्ट आहे, आजच्या आधुनिक काळातली माणुसकीची गोष्ट आहे, जी मला अत्यंत महत्त्वाची वाटते आणि ती प्रत्येकाने आपल्या मुलांना, आपल्या पुढच्या पिढीला सांगायला हवी. महामारीच्या छातडावर पाय रोवून उभ्या राहिलेल्या माणुसकीची ही गोष्ट आहे. कोरोनाच्या निगेटिव्ह काळातली ही पॉझिटिव्ह गोष्ट आहे, असं हे पुस्तक आहे. हे पुस्तक माझं सलग वाचून काही पूर्ण होऊ शकलं नाही, कारण अनेकदा मी भावनेने भारावून जाऊन हे पुस्तक बंद करून डोळे मिटून शांतपणे त्या वाचलेल्या प्रसंगाचा विचार करत होतो. शेवटपर्यंत अजूनही मला या पुस्तकात पोचता आलेलं नाही आहे. अन्नदान असेल, लोकांना ॲम्ब्युलन्स वेळेवरती मिळत नाही म्हणून यांची सगळ्यांची चाललेली धडपड असेल, ऑक्सिजनची व्यवस्था करण्यासाठी चाललेली पळापळ असेल, किती काय काय सांगायचं. पुन्हा एकदा जे मी सुरुवातीला सांगितलं होतं तेच परत सांगतो की हे पुस्तक प्रत्येकाने पंचतंत्र, हितोपदेश, बोधकथांसारखं घराघरात वाचलं पाहिजे. ह्याचं कारण सांगण्यापेक्षा ह्याचं एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो. तर ही गोष्ट गणेशोत्सवासंदर्भातली आहे आणि गणेशोत्सव आणि पुणेकर यांचं नातं जगाला ठाऊक आहे. आणि अशा वेळेला कोरोना काळामध्ये जेव्हा कदाचित गणेशोत्सव साजरा करता येणार नाही अशी चर्चा व्हायला लागली, त्यावेळेला कार्यकर्त्यांमध्ये जी एक चुळबुळ सुरू झाली आणि मग त्यातून पुढे काय घडलं त्याबद्दलचा हा प्रसंग आहे.
वैभव असं लिहितो, अगदी लहानपणापासून गणेशोत्सवाशी नाळ जोडली गेलेली मंडळी गणेशोत्सव किती मिस करत असतील हे मी समजू शकत होतो. या दिवसात एव्हाना ढोल पथकाचा सराव सुरू झालेला असायचा, गणेशोत्सवाच्या तयारीचे वेध लागलेले असायचे, गणेश मंडळाच्या बैठका सुरू व्हायच्या, नवी कार्यकारिणी ठरायची, देखाव्याचे विषय नक्की व्हायचे, वर्गणीसाठी मंडळाचे कार्यकर्ते फिरायला लागायचे. मी लहानपणापासून ज्या मंडळात लहानाचा मोठा झालो त्या सेवा मित्र मंडळात तर देखाव्याचा विषय ठरवण्यासाठी होणारी मीटिंग म्हणजे एक वेगळाच सोहळा असतो. मंडळाचे सर्व वयोगटातील कार्यकर्ते या बैठकीला आवर्जून येतात. प्रत्येक जण यावर्षी मंडळाने कोणत्या विषयावर देखावा करायचा याचा अभ्यास करून मीटिंगला येतो. मग प्रत्येक जण आपापला विषय मुद्देसूद मांडतो. खूप विचारमंथन झाल्यावर आलेल्या सगळ्या विषयांमधून पाच विषय शॉर्टलिस्ट होतात. मग त्या पाच विषयांवर पुढचा एक आठवडाभर सगळ्यांनी मिळून काम करायचं आणि पुढच्या मीटिंगमध्ये या पाच विषयामधून एक विषय नक्की करायचा. मग त्या विषयाच्या सादरीकरणासाठी सर्वांनी मेहनत घ्यायची. ह्या सगळ्यामुळेच पुणे शहरात सर्वोत्तम देखावे सादर करण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या मंडळांमध्ये सेवा मित्र मंडळाला मानाचं स्थान प्राप्त झालंय. लोकमान्यतेबरोबरच अक्षरशः शेकडो पुरस्कार आणि दरवर्षी आवर्जून देखावा पाहणारा हजारो रसिकांचा प्रेक्षक वर्ग ही सेवा मित्र मंडळाची महाराष्ट्रातली ओळख. यावर्षी मात्र देखावा नसणार, मिरवणूकही नाही. त्यामुळे नियोजनाची मीटिंग सुद्धा ऑनलाईन घ्यायची असं ठरलं. उत्साह तोच असला तरी एकत्रित मीटिंगची मजा यंदा नाही असं वाटत होतं. दरवर्षीप्रमाणे रात्री साडेआठ वाजता मीटिंग घ्यायचं ठरलं, पण यावर्षी मीटिंग चौकातल्या कट्ट्यावर नाही तर गुगलच्या कट्ट्यावर होणार होती. मंडळाच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर गुगल मीटिंगची लिंक पडली आणि झालं उलटच. दरवर्षी चौकातल्या मीटिंगला ठराविक पंचवीस तीस जणच उपस्थित राहू शकतात, पण ह्या गुगल कट्ट्यावरच्या मीटिंगला सुरुवातीलाच पन्नास साठ जण उपस्थित होते. जे कार्यकर्ते घर बदलून दुसरीकडे राहायला गेले आहेत, कामानिमित्त बाहेर आहेत, असे सगळे कार्यकर्ते गुगल मीटला सहज उपस्थित राहू शकले. विशाल मोहिते हा आमचा कार्यकर्ता तर अमेरिकेतून मीटिंगला सहभागी झाला होता. घरातल्या स्वयंपाकाच्या जेवणाच्या वेळा संपल्यावर महिला कार्यकर्त्या पण मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या. पार रात्री बारा साडेबारा पर्यंत मीटिंग चांगली पार रात्री बारा साडेबारा पर्यंत मीटिंग रंगली. या निमित्तानं मंडळाच्या कार्यकर्त्यांना ऑनलाईन माध्यमाची ताकद कळली. गणेशोत्सव मंडळ कार्यकर्त्यांचा पिंडच मुळात संघर्षाचा असतो. प्रत्येक संकटातून काहीतरी संधी शोधणं हा गणेशोत्सवाच्या तालमीत तयार झालेल्या कार्यकर्त्यांचा स्वभाव होतो. म्हणूनच ऑनलाईन माध्यमाची ताकद अनुभवल्यावर सगळ्या कार्यकर्त्यांनी निश्चय केला की कोरोना असला तरी उत्सव तर होणारच आणि तो सुद्धा दरवर्षीपेक्षा जास्त ताकदीने. दरवर्षी आपण हजारो लोकांपर्यंत पोहोचतो, यावर्षी ऑनलाईन माध्यमाचा वापर करून लाखो लोकांपर्यंत पोहोचायचं. आणि सगळे कार्यकर्ते जोमाने कामाला लागले. ही मुहूर्तमेढ होती सेवा ऑनलाईन महागणेशोत्सवाची.
मला वाटतं हा एक छोटासा उतारा आणि असे यात वर्णन केलेले कितीतरी प्रसंग ही तरुण पिढीची जडणघडण कशी होऊ शकते याची उदाहरण आहेत. इथे अडकून पडलेल्या मुलांसाठी फूड पॅकेट्स वाटणारे कार्यकर्ते असतील, प्लाझ्मा आणि ऑक्सिजनसाठी धावपळ करणारे कार्यकर्ते असतील, या पुस्तकातून या तरुणाईचा, या कार्यकर्त्यांचा माणुसकीचा चेहरा आपल्याला पाहायला मिळतो, जो आपल्या सगळ्यांसाठीच आणि पुढच्या पिढीसाठी खूप प्रेरणादायी आहे. तेव्हा वैभवचं व्हायरल माणुसकी हे पुस्तक आवर्जून वाचा, संग्रही ठेवा आणि पुढच्या पिढीपर्यंत यातल्या संघर्षाच्या कथा नक्की पोचवा. धन्यवाद.